नमस्कार मित्रांनो, उमलत्याकळ्या या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी एक कविता घेऊन आलो आहोत, जिचं शीर्षक आहे
बसमधून जाताना. कवयित्री सोनालीचहाकर. तुम्ही विचार करत असाल आज अचानक मध्येच हॉर्नचा आवाज कसा बरं येतोय, पण या कवितेच्या माध्यमातून मी तुम्हाला एका बसच्या प्रवासाला घेऊन जाणार आहे. चला तर मग जाऊयात बसच्या प्रवासाला आणि ऐकूयात बसमधून जाताना. बाहेरचं दृश्य खिडकीतून पाहताना, बाहेरचं दृश्य खिडकीतून पाहताना किती मजा येते ना बसमधून जाताना, किती मजा येते ना बसमधून जाताना. कधी कधी चढता चढता तोल जाऊन पडतो, कधी कधी चढता चढता तोल जाऊन पडतो. बस तरी मिळाली या भावनेने जागा शोधत फिरतो, बस तरी मिळाली या भावनेने जागा शोधत फिरतो. जागा मिळाली की मग जरा बरं वाटतं, जागा मिळाली की मग जरा बरं वाटतं. वाऱ्याची एवढीशी झुळूकसुद्धा एसीचं वारं वाटतं, वाऱ्याची एवढीशी झुळूकसुद्धा एसीचं वारं वाटतं. मग सुरू होते आपापली तिकीट काढायची धडपड, मग सुरू होते आपापली तिकीट काढायची धडपड. कंडक्टरची मात्र यावेळी होते भारी मोठी गडबड, कंडक्टरची मात्र यावेळी होते भारी मोठी गडबड. कधी कधी काही लोक तिकीटच काढायचं टाळतात, कधी कधी काही लोक तिकीटच काढायचं टाळतात. चेकर आला की मग येते त्यांची चांगलीच मजा, चेकर आला की मग येते त्यांची चांगलीच मजा. पाचशे रुपये दंड भरायची मिळते त्यांना सजा, पाचशे रुपये दंड भरायची मिळते त्यांना सजा. पैसे मागितले की मग होते त्यांना उतरायची घाई, पैसे मागितले की मग होते त्यांना उतरायची घाई. कधी कधी खोटं सांगतात आजारी आहे आई, कधी कधी खोटं सांगतात आजारी आहे आई. चेकर मात्र त्यांच्याकडून दंड घेऊनच सोडतात, चेकर मात्र त्यांच्याकडून दंड घेऊनच सोडतात. नाही दिला तर त्यांच्या पद्धतीने खाली उतरवून जोडतात, नाही दिला तर त्यांच्या पद्धतीने खाली उतरवून जोडतात. बसमधली भांडणं तर विचारू नका बाई, बसमधली भांडणं तर विचारू नका बाई. चुकून जरी धक्का लागला तरी समोरच्याचा त्रागा होईल, चुकून जरी धक्का लागला तरी समोरच्याचा खूप त्रागा होईल. दोन व्यक्तींचं भांडण पाहून इतरांना येते मजा, दोन व्यक्तींचं भांडण पाहून इतरांना येते मजा. मग ड्रायव्हर आणि कंडक्टर म्हणतात अरे देवा ही कोणत्या कर्माची सजा. मग ड्रायव्हर आणि कंडक्टर म्हणतात अरे देवा ही कोणत्या कर्माची सजा.
त्यांची भांडणं सोडवता सोडवता नाकी नऊ येते. त्यांची भांडणं सोडवता सोडवता नाकी नऊ येते. ड्रायव्हर म्हणतो उतरा खाली, बस थांबून जाते. ड्रायव्हर म्हणतो उतरा खाली, बस थांबून जाते. मग मात्र हळूहळू भांडणं होतात शांत. मग मात्र हळूहळू भांडणं होतात शांत. पॅसेंजर म्हणतो कंडक्टरला, अहो भांडणं हा नाहीच माझा प्रांत. पॅसेंजर म्हणतो कंडक्टरला, अहो भांडणं हा नाहीच माझा प्रांत. कंडक्टर म्हणतो हो दादा बसा बसा खाली. कंडक्टर म्हणतो हो दादा बसा बसा खाली. ही गोष्ट तर माझ्या आधीच होती लक्षात आली. ही गोष्ट तर माझ्या आधीच होती लक्षात आली. कंडक्टर कशाला झालो प्रश्न पडतो असा. कंडक्टर कशाला झालो प्रश्न पडतो असा. कधी कधी बसमध्ये नकळत झोप लागून जाते. कधी कधी बसमध्ये नकळत झोप लागून जाते. स्टॉप चुकला की मग मात्र उतरायची घाई होते. स्टॉप चुकला की मग मात्र उतरायची घाई होते. ड्रायव्हर म्हणतो पुढच्या स्टॉपला जाऊन उतरा ताई. ड्रायव्हर म्हणतो पुढच्या स्टॉपला जाऊन उतरा ताई. आधी झोपून गेलात आता करू नका उतरायची घाई. आधी झोपून गेलात आता करू नका उतरायची घाई. कधी कधी बसमध्ये चांगली माणसं भेटतात. कधी कधी बसमध्ये चांगली माणसं भेटतात. त्यांच्याशी बोलता बोलता दोन ताससुद्धा दोन क्षणांसारखे वाटतात. त्यांच्याशी बोलता बोलता दोन ताससुद्धा दोन क्षणांसारखे वाटतात. शेवटचा स्टॉप आला की होते सगळ्यांना उतरायची घाई. शेवटचा स्टॉप आला की होते सगळ्यांना उतरायची घाई. खाली उतरलो की मग वाटतं बरं झालं बाई. खाली उतरलो की मग वाटतं बरं झालं बाई. मला तर असं झालं होतं कधी एकदाची उतरून जाईल. मला तर असं झालं होतं कधी एकदाचे उतरून जाईल. बाहेरचं दृश्य खिडकीतून पाहताना, बाहेरचं दृश्य खिडकीतून पाहताना खूप मजा आली मला बसमधून जाताना. खूप मजा आली मला बसमधून जाताना. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास उमलत्याकळ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.